ग्रिट्स बार अँड रेस्टॉरंट आणि गोपिका कोयल बारवर पोलिसांची कारवाई, एकोणचाळीस महिलांसह एकावन्न जणांवर गुन्हा दाखल. पनवेलमध्ये सर्वत्र नववर्ष स्वागताची तयारी सुरू असताना बार आणि रेस्टॉरंट बाबत पोलीसही आता ॲक्शन मोडवर आलेत. पनवेलमधील ग्रिट्स अँड रेस्टॉरंट आणि कोण येथील गोपिका कोयल बार या ठिकाणी पोलिसांनी अचानक छापा टाकून कारवाई केली. पनवेलमधील ग्रिट्स अँड रेस्टॉरंट बारवर पोलिसांनी कारवाई करून एक्कावन्न जणांवर गुन्हा दाखल केला आहे. यात चोवीस ग्राहकांसह बारचा मॅनेजर, सतरा वेटर आणि चौतीस महिलांचा समावेश आहे. नवी मुंबई गुन्हे शाखा एकच्या पथकाने ही कारवाई केली. तर कोण येथील गोपिका कोयल बार या ठिकाणी चोवीस डिसेंबरला कारवाई झाली. यातही काही महिला रात्री उशिरापर्यंत काम करताना आढळून आल्याने तीन पुरुष पाच महिलांसह व्यवस्थापकावर पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नववर्षाच्या जल्लोषाची सर्वत्र तयारी सुरू आहे. या पार्श्वभूमीवर नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी विशेष मोहीम राबविण्याच्या सूचना पोलिसांना दिल्यात. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा कक्ष एकचे पथक अवैध धंद्यांवर लक्ष ठेवत असताना ग्रिट्स बार अँड रेस्टॉरंट आणि गोपिका कोयल बारमध्ये नियमांचं उल्लंघन होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार या बारमध्ये पोलिसांनी अचानक छापा मारला. त्यावेळी काही महिला त्या ठिकाणी ग्राहकांशी लगट करताना तर काही महिला अश्लील नृत्य करताना आढळल्या. उच्चभ्रू वस्तीत झालेल्या या कारवाईमुळे नवीन पनवेल शहर, पनवेल तालुका आणि परिसरातही खळबळ उडाली आहे. Bureau report, Kokansandhya news, Panvel.